नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Next Step Academy या यूट्यूब चॅनलवरती. बघा, ज्या दिवसाची तुम्ही खूप दिवसांनी वाट बघत होते बघा, तो फायनली तो दिवस आला. तुम्ही तुमची एक्झाम दिली, आता एक्झाम नंतर येणार तुमचं रिझल्ट. पण त्यापूर्वीच काय केलंय मुलांनी, आता खूप साऱ्या क्लासेसवाल्यांनी आन्सर की बनवल्या आणि त्या आन्सर कीजवरून काय केलं, त्यांचं पेपर चेक केले आणि त्यांना अंदाज आलाय आम्हाला एक्झाममध्ये एवढे एवढे मार्क्स येऊ शकतात. मग आम्हाला एवढे मार्क्स येऊ शकतात तर मग आम्हाला कॉलेज भेटू शकतो का? सकाळपासून एवढे कॉल येत आहे, सगळे सांगताय सर आम्हाला 370 मार्क आले, आम्हाला BMS भेटेल का? आम्हाला 350 मार्क्स आले, आम्हाला BMS भेटेल का? सर आम्हाला 450 मार्क आले, MBBS भेटेल का? आम्ही ST कॅटेगरीचे आहोत. ओके, कोणी म्हणतंय 200 मार्क्स आले. तर सगळ्यांच्या मनात काय झाले, नवीन नवीन प्रश्न निर्माण होत आहे, येणारा Cut Off किती असू शकतो? बघा, आपण याचा अंदाज लावू शकत नाही, पण काय झाले, पेपर खूप अवघड होता, बरोबर आहे का नाही? अगदी बरोबर आहे. मग अवघड होता तर हा तुमच्यासाठी अवघड होता का? नाही, हा सगळ्यांसाठी अवघड होता. मग सगळ्यांनाच काय येणार, परीक्षामध्ये कमी मार्क्स येणार. ओके, मागच्या वर्षी जर आपण बघितलं पेपर सोपा होता, त्यामध्ये पण घोटाळे झाले. ओके, आणि मागच्या वर्षीचा जर अंदाज लावला तर मागच्या वर्षीचा जो Cut Off होता बघा, त्यामध्ये आपण काय करू आता एक 20-25 मार्क्सनी हा वर्षीचा जो Cut Off आहे तो कमी धरून चालूया. तर मग मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो मागच्या वर्षीचा तुमचा लास्ट राऊंडचा जो Cut Off होता तो किती होता. ओके, आणि त्यावरून आपण एक अंदाज लावू ह्या वर्षीचा जो येणारा Cut Off आहे एक 20 मार्क्सने कमी धरून चालू. जर तुम्ही त्या स्कोअरमध्ये जर बसत असाल तर तुम्हाला काय भेटू शकते, MBBS भेटू शकते, BDS भेटू शकते, BMS भेटू शकते, BHMS भेटू शकते, BMS भेटू शकते. पण या व्हिडिओमध्ये फक्त आपण MBBS and BMS बघणार आहोत. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला काय करा, आता सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून जे काही नवीन नवीन नोटिफिकेशन असतील ते तुम्हाला येत चालतील. ओके, त्यापूर्वी बघा आपली पेड काउन्सिलिंग आहे. बघा, जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग जर जॉईन करायची असेल तर तुम्ही काय करू शकता, Next Step Academy चे ॲप डाउनलोड करू शकता. बघा, ही फक्त जे समोरचे जे 200 विद्यार्थी बघा, 200 विद्यार्थ्यांसाठी आपण ही जी प्राइस फक्त आता 1499 केली बघा. जो ओरिजिनल प्राइस आहे बघा आपली 1999, याच्यावरती पण काय चालू आहे आता 25% ऑफ चालू आहे बघा. आणि इथे थोडं लाईटचं इश्यू आहे, त्यामुळे AC चालत नाहीये, थोडी गरमी आहे, तर थोडीशी अडचण येऊ शकते. हे सगळे इन्व्हर्टरवर चाललंय. ओके, बघा आता तर यामध्ये बघा, जर तुम्ही MBBS साठी जर आमचा प्लॅन घेताय तर 1499 मध्ये पडेल तुम्हाला. त्यानंतर जर तुम्ही BMS साठी जर विचार करताय BDS, BHMS, BMS तरी 1499 मध्ये पडणार आहे बघा तुम्हाला. जर तुम्हाला सगळ्यांसाठी घ्यायचं MBBS, BDS, BMS, BHMS, BMS कोर्सेससाठी तर हे प्लॅन पडणार 2449 प्लस GST मध्ये. तर यासाठी काय करायचं, तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. पण काही लोक असतात त्यांना काय करायचे असते, ऑफलाईन काउन्सिलिंग करायचे असते. तर ऑफलाईन जी काउन्सिलिंग आहे बघा आपल्याकडे 4999 फायनल प्राइस आहे बघा, पण 200 विद्यार्थ्यांसाठी आपण ठेवले 3749. जर तुम्हाला ऑफिसला येऊन छत्रपती संभाजीनगरचे जर तुम्ही असाल किंवा तुमचं येणं जर शक्य असेल तर तुम्ही तुमच्या खाली जो एक नंबर स्क्रोल होतोय बघा, त्या नंबरवरती काय करायचं, एक मेसेज करायचं आहे, आम्हाला तुमच्या ऑफिसला यायचं आहे, मी तुम्हाला ॲड्रेस त्या ठिकाणी मेसेज करेन आणि तुम्हाला त्या ॲड्रेसवरती यायचं आहे आणि जे काही तुमची काउन्सिलिंगची प्रक्रिया असेल ते आमच्याकडे पूर्णपणे पूर्ण करायची. तर मग बघूया आपण तुमचा येणारा Cut Off काय असू शकतो. त्यापूर्वी एक थोडंसं सांगतोय फक्त.
आमच्या ऑफलाईन जी ऑनलाईन जी काउन्सिलिंग असणार आहे ते काउन्सिलिंगचे काय फीचर असणार आहे तेवढे बोलतो आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो तुमचा येणारा Cut Off काय असणार. ओके, बघा feature of our counselling package. बघा, यामध्ये तुम्हाला personalise college planning, ranking, rank, budget plus domicile base. म्हणजे बघा, यामध्ये तुमची पर्सनलाइज काउन्सिलिंगचं काय करणार आम्ही प्लॅन करणार. बघा, या ठिकाणी तुम्हाला पर्सनलाइज आम्ही या ठिकाणी गाईड करणार, तुमची रँक बघून, तुमचं बजेट बघून. बघा, रँक आपल्या जेव्हा आपल्याला काउन्सिलिंग करायची असते त्यामध्ये आपली जी रँक असते ती खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करते. त्या रँकच्या बेसिसवर काय करतो आपण, चॉईस फिलिंग करतो बघा. आणि त्यानंतर आपला मेन असतो बजेट. बघा काय होते माहिती का, खूप सारे विद्यार्थ्यांना माहीतच नसते ह्या कॉलेजला किती फीस आहे. खूप सारे कॉलेज ते त्यांच्या चॉईस फिलिंगच्या लिस्टमध्ये ऍड करून टाकतात आणि त्या कॉलेजची जी फीस असते ती खूप जास्त असते बघा. आणि ऐन वेळेवर काय होते, ज्यावेळेस ते कॉलेजला ऍडमिशन घ्यायला जातात त्यांना ती कॉलेजची फीस माहीत नसते आणि त्यावेळेस काय होतो, त्यांचा ऍडमिशन त्या ठिकाणी मिस होतो बघा. तर मग तुम्हाला काय भेटणार, जर तुम्ही Next Step Academy मध्ये जर काउन्सिलिंगचं जर सबस्क्रिप्शन घेताय आपलं, तर तुम्हाला त्यामध्ये ऑल कॉलेजेस जे असणार आहे त्यांचं काय भेटणार, फी स्ट्रक्चर भेटणार. लास्ट इयरच्या बेसिसवरून तुम्हाला तुमची चॉईस फिलिंगला लिस्ट बनवून दिले जाणार. तर पहिल्या राऊंडसाठी, पहिल्या राऊंडचा जर Cut Off आला, एक वेळेस Cut Off माहीत पडले का दुसऱ्या राऊंडसाठी तुमच्या रँकच्या आणि मार्कच्या बेसिसवरून काय बनणार, तुमची लिस्ट बनणार बघा. ओके, ही काय असणार तुमच्यासाठी पर्सनलाइज काउन्सिलिंग असणार बघा. बघा, चॉईस फिलिंगसाठी आम्ही मदत करू तुम्हाला, राऊंड 1 साठी, राऊंड 2 साठी, मॉपअप राऊंडसाठी, स्ट्रे वेकेन्सी राऊंडसाठी, सगळ्या राऊंडसाठी काय भेटेल तुम्हाला या ठिकाणी मदत भेटेल बघा. ओके, रिअल टाइम अलर्ट भेटतील बघा. ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल, काहीतरी अपडेट येईल बघा पोर्टलवरती, त्या पोर्टलचे इन्स्टंट अपडेट कुठे भेटणार तुम्हाला, Next Step Academy मध्ये भेटणार. ओके, त्यानंतर स्टेटसाठी काउन्सिलिंगसाठी मदत होईल बघा, ऑल इंडिया कोटासाठी मदत होईल बघा. त्यानंतर डीम युनिव्हर्सिटीज, प्रायव्हेट कॉलेजचं सगळं गायडन्स कुठे भेटणार, Next Step Academy मध्ये भेटणार. ओके, आणि यानंतर बघणार आहे आपण तुमचं येणारा Cut Off किती असू शकतो. ओके, बघा कंप्लीट डॉक्युमेंटची चेकलिस्ट आम्ही तुम्हाला बनवून देणार. हे डॉक्युमेंट असणार, त्या डॉक्युमेंटमध्ये जर काही मिस्टेक असेल तर त्यामध्ये ते मिस्टेकचं जे एरर आहे त्याला कसं फाइंड करायचं, ओके, त्यावरती सोल्युशन काय, सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगू. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही काय करू शकता, आम्ही तुम्हाला एक पर्सनल नंबर प्रोव्हाइड करू, त्या पर्सनल नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता आणि तुमचे जे काही प्रश्न आहे ते लगेच काय करू शकता तुम्ही या ठिकाणी विचारू शकता. ओके, त्यानंतर बघा रेग्युलर लाईव्ह सेशन होतील बघा ॲपमध्ये. जे काही तुमचे नवीन नवीन कॉलेजचे असो, जे कॉलेजचे जे रिव्ह्यू असतील किंवा कॉलेज कसं आहे, कॉलेजला रेग्युलर लेक्चर होते का नाही, ह्या बेसिसवर काय असतील तुमचे रेग्युलर यामध्ये लाईव्ह सेशन असतील. कॉलेजची फीस किती, ओके, जे काही नवीन अपडेट येते त्यावरती लिस्ट कशी बनवायची याच्यावरती तुम्हाला काय होतील ॲपमध्ये लाईव्ह सेशन होतील बघा सतत. तुमचे ॲडमिशन कन्फर्म झाल्यावरती पण काय भेटेल तुम्हाला, आमच्याकडे सपोर्ट भेटेल. तुम्ही जर एखाद्या कोर्सला ॲडमिशन घेताय MBBS, BDS, BMS, BHMS, BMS व फिजिओथेरपी. तर मग आमचे एक सर आहे बघा, सर MBBS MD सरांचं नाव आहे डॉक्टर दिनेश पाटील. सरांचा स्वतःचा क्लास आहे बघा इथे एम्स करिअर इन्स्टिट्यूट. सर तुम्हाला स्वतःहून गाईड करतील. तुम्ही कोर्सला ॲडमिशन घेतले, तुमचं XYZ MBBS असो किंवा BMS असो, तर त्या कोर्समध्ये तुम्हाला स्कोप कसा आहे, तुम्ही त्या कोर्समध्ये चांगलं परफॉर्म कसं करू शकता, यासाठी सर काय करतील, तुम्हाला ॲडमिशन झाल्यावर सपोर्ट करेल. ओके, सरांचे पण सेशन कुठे होईल तुमचे Next Step Academy च्या ॲप्लिकेशनमध्ये होईल मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओचा गायडन्स प्लस जे काही अपडेट असणार आहे त्यांचे PDF notes सगळे या ॲप्लिकेशनमध्ये भेटेल. व्हॉट्सअपचा सपोर्ट असणार, तुम्हाला जे काही प्रॉब्लेम असले तुम्ही व्हॉट्सअप प्लस कॉलचा काय असणार तुम्हाला सपोर्ट असणार. जे काही प्रश्न असतील ते तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, किंवा तुम्ही एक वेळेस जर आमच्याकडे काउन्सिलिंग घेतली तर मग तुम्हाला या ठिकाणी दुसरा नंबर प्रोव्हाइड होईल, तुम्हाला त्या नंबरवरती काय करायचं, कॉल करायचं आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आम्हाला विचारून घ्यायचे. आता बघूया आपण. बघा एक छोटंसं सांगतोय, जर तुम्ही ऑफलाईन काउन्सिलिंग जर करायला गेले तर ऑफलाईन काउन्सिलिंगची फीस असते 15 ते 20 हजार. ओके, पण तुम्ही जर Next Step Academy मध्ये जर काउन्सिलिंग करताय ऑनलाईन तर तुमची फीस 1999 बघा. पण याच्यावरती पण काय पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठी 1499 मध्ये बघा, आणि आपण टोटल 300 विद्यार्थी घेणार आहोत मित्रांनो. 200 विद्यार्थी झाले की ही जी प्राइस आहे बघा ही 1999 प्लस GST होऊन जाईल. ओके, तर बघा यामध्ये कसं असतं, ऑफलाईनवाल्यांना कसं असतं, लिमिटेड सपोर्ट असतो बघा, यांच्याकडे कोणताही ॲप्लिकेशन नसतो आणि हे तुम्हाला कोणतंही म्हणजे जर एखादी नवीन अपडेट आली तर हे तुम्हाला लगेच त्या नोटीसवरती काही सांगू शकणार नाही, बरोबर, प्रॉपर अपडेट देऊ शकणार नाही. पण इथे आपल्याकडे कसं असतं, फुल ऑनलाईन सपोर्ट असतो बघा, आणि सगळे जे कामं असतात बघा ऑनलाईन पद्धतीने होतात. काही जरी नोटीस आली तर त्याचं इन्स्टंट अपडेट कुठे भेटणार तुम्हाला, Next Step Academy मध्ये भेटणार आणि फक्त 1499 मध्ये. ओके, त्यानंतर बघूया आपण आता तुमचा MBBS आणि BMS चा काय Cut Off असणार आहे, आपण ते प्रिडिक्ट करूया. ओके, चला मग बघा, अजून पण जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून जे काही नवीन नवीन नोटिफिकेशन असतील ते तुमच्या मिस होणार नाही या ठिकाणी. बघा मी एक व्हिडिओ बनवला होता बघा ह्या कट ऑफवरती. बघा हे जे Cut Off दिसते बघा, हा लास्ट इयरचा Cut Off आहे बघा, 2024 जे मुलं सिलेक्ट झाले MBBS साठी काय हा Cut Off आहे बघा. तर हा व्हिडिओ मी बनवला होता, एकच मिनिट. तर या व्हिडिओवरती मी सगळे Cut Off सांगितले होते आणि आता येणारा तुमचा Cut Off किती असू शकतो त्याच्या बेसिसवरून मी काय सांगेल, तुमचा हा Cut Off सांगेल बघा किती कमी असू शकतो.
हा बघा, हा तुमचा MBBS चा Cut Off आहे मित्रांनो. बघा, लास्ट इयरचा जो शेवटचा राऊंड तुमचा MBBS चा जो Cut Off होता 596 एवढा होता, 596. ओके, तर मग याच्यावरती जर पेपर ह्या वेळेस डिफिकल्ट आलाय, मागच्या वेळेस काय होता, आपला पेपर इझी होता. ओके, आणि पेपरमध्ये काय झाले होते, खूप सारे घोटाळे झाले होते. तर मग आपण एक प्रेडिक्ट करू ना, 20 मार्क्सनी काय करू आपण या ठिकाणी कम करून टाकू. ओके, तर तुम्ही याच्यात 596 याच्यात 20 मार्क्सनी किंवा 25 मार्क्सनी काय होईल, तो कमी होताना तुम्हाला यावेळेस दिसेल. OBC साठी पण 596 होता बघा. त्याच्यानंतर लास्ट राऊंडमध्ये SEBC चा पण Cut Off किती गेला होता, 596 गेला होता बघा. त्यानंतर बघा आता SEBC चा मी तुम्हाला सांगितलं, VJचा किती गेला होता, 578 गेला होता. मग तुम्ही काय करा, यामध्ये 20-25 मार्क्स कमी करून घ्या, तर मग तुमचा या ठिकाणी लास्ट राऊंड पर्यंत काय एक नंबर लागण्याची शक्यता इथे वाढू शकते. ओके, NTB साठी तुमचा लास्ट इयरचा जो Cut Off होता 559 होता बघा. NTC साठी तुमचा लास्ट इयरचा Cut Off 597 होता बघा. NTD साठी तुमचा लास्ट इयरचा Cut Off 596 होता बघा. SC साठी तुमचा लास्ट इयरचा 530 होता बघा. ST साठी तुमचा लास्ट इयरचा 398 होता बघा. आणि ह्या Cut Off मध्ये आता तुम्ही काय करा, 20 ते 25 मार्क्सनी काय करा, यांना कमी करून टाका, डिक्रीज करून टाका, यामधून एवढे सबस्ट्रॅक्ट करून टाका. आणि जे ओव्हरऑल जे कॅल्क्युलेशन येईल, म्हणजे जर तुम्हाला या ठिकाणी जर 500 समजा एक 590 वरती जर एखादा कॉलेज अलॉट होतोय एखाद्या विद्यार्थ्याला, तर तुम्हाला जर 570 किंवा 575 असेल तर तुमचा या ठिकाणी नंबर लागू शकतो. आता हे झालं MBBS last इयरचं. आता आपण बघूया BAMS साठी. ओके, बघा आता बघा लास्ट इयरला आपण काय केलंय, आपण एकदम प्रॉपर काउन्सिलिंग केली मित्रांनो. लास्ट इयरचं काय हे तुमच्या समोर Cut Off आहे बघा, जे लास्ट इयरचे एकदम शेवटच्या राऊंडला हे Cut Off सांगितले बघा आपण. बघा आता हे काय तुमचे लास्ट इयरचं BAMS Cut Off आहे बघा या ठिकाणी. तर मग किती असू शकतो तुमचा ओपनचा किती होता बघा, लास्ट वेळेस ओपनचा जो कॅन्डिडेट होता तो किती मार्क्स वरती लागलाय बघा. स्ट्रे वेकन्सी राऊंडला 326 वरती काय लागलाय, ओपनचा कॅन्डिडेट लागलाय. मग तुमचे मार्क जर 20-25 जर 300 जर असले 305, तर आपण या ठिकाणी लास्ट वेळेस मी एकदा पहिले एकदा आणखीन बोलतोय तुम्हाला, हे काय आपण एक विचार करतोय जस्ट. ओके, पेपर डिफिकल्ट आलाय. लास्ट इयरला जर बघितलं तर पेपर काय होता आपला? डिफिकल्ट होता. सॉरी, लास्ट इयरला पेपर इझी होता आणि ह्यावेळेस काय पेपर डिफिकल्ट आहे. आणि लास्ट इयरला काय होते, खूप सारे नीटच्या पेपरमध्ये काय झाले होते, घोटाळे झाले होते मित्रांनो. तर मग हा जो एक लास्ट इयरचा जो लास्ट राऊंडला जो Cut Off गेलाय हा त्याच्या बेसिसवरून सांगतोय, इथपर्यंत येऊन थांबलाय. तर मग पुढच्या वेळेस आता येणाऱ्या एक्झामसाठी हा 20 मार्क्सनी काय होऊ शकतो, कमी होऊ शकतो या ठिकाणी. मग ओपनसाठी 326 बघा, ओबीसी साठी या ठिकाणी 325, एसईबीसी साठी 310, विजय साठी 311, एनटीबी साठी 325, एनटीसी साठी 328, एनटीडी साठी 329, एससी साठी 326 आणि एसटी साठी 260 एवढा काय गेला होता तुमचा लास्ट इयरला Cut Off गेला होता. मग यामध्ये तुम्ही काय करा, 20 ते 25 मार्क्स काय करा तुम्ही सबस्ट्रॅक्ट करून घ्या मित्रांनो, यामधून मायनस करून घ्या तेवढे. आणि जर तुमचा स्कोर या ठिकाणावर जर येत असेल या लेवलपर्यंत तर तुम्हाला काय होऊ शकतो, 2025 मध्ये एखादा तुमचा जो तुम्ही एखाद्या कॉलेजला जर तुमचं कोर्स करायचं जर स्वप्न बघितलं असेल तर तुम्ही तुमचा कोर्स काय करू शकता, कंप्लीट करू शकता. माहिती जर आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आताच. ओके, आणखीन तुम्हाला काही दाखवतोय मी. बघा हे जे कॅन्डिडेट होते बघा यांनी काय केली होती आपल्याकडून लास्ट इयरला काउन्सिलिंग केलेली होती विद्यार्थी मित्रांनो. एकच मिनिट बघा, यांनी लास्ट इयरला आपल्याकडे काउन्सिलिंग केलेली होती आणि हे काय त्यांच्या ड्रीम कॉलेजला काय करतायत, त्यांचं कोर्स कंप्लीट करताय. जर तुम्हाला पण तुमच्या ड्रीम कॉलेजला जर कोर्स कंप्लीट करायचा असेल तर तुम्ही जर तुमच्या भविष्यामध्ये एखादं स्वप्न पाहिलं असेल, भविष्यामध्ये आपल्याला डॉक्टर बनायचं, तर तुम्हाला पण काय करायचं, चांगल्यातल्या चांगल्या पद्धतीने तुमची काउन्सिलिंग करायची. आणि जर काउन्सिलिंग चांगल्या पद्धतीने करायची असेल तर आपल्याकडे काय तुमच्यासाठी पेड काउन्सिलिंग सुरू आहे बघा. फक्त 200 विद्यार्थ्यांसाठी ही पेड काउन्सिलिंग असणार आहे बघा. आणि त्याच्यात जी फीस असणार आहे बघा 1499 आहे. फक्त तुम्हाला 1499 प्लस GST एवढी पे करायची मित्रांनो. ओके, जर तुम्ही आजच्या दिवसात ही फी 1499 दिसू शकते, कदाचित जर 200 ऍडमिशन झाले तर ही जी फीस आहे बघा तुम्हाला किती दिसेल या ठिकाणी, 1999 किंवा त्यापेक्षाही जास्त दिसू शकते. माहिती जर आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.